या मुलांनी काय केलेलं आहे, आपल्या शाळेला घवघवीत असं यश मिळवून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, आपले संचालक मंडळ, शाळा, पालक, विद्यार्थी या, या सर्वांच्या तर्फे आणि तुमच्यातर्फे, सर्वांतर्फे या मुलांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता झालं, ह्या मुलांना शिकवणारे शिक्षक पण पाहिजेत ना, ते पण अभिनंदनास पात्र आहेत. या मुलांना इयत्ता चौथीला होत्या कोण रे? लोखंडे टीचर आणि आणि कोण? चला मी त्या दोघींनाही आमंत्रित करते. या यशाचे खरे मानकरी ते दोघे जण आहेत. यायचंय त्यांनी सुद्धा. या पाचवीच्या मुलांना गणित परीक्षेसाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या म्हणजे आपल्या अस्मिता टीचर. काय बोलायला नको, खरोखर अस्मिता टीचरांचे हे प्रयत्न यशस्वी झाले आणि आपल्या या उत्तुंग यशाला एक नवं वळण मिळालेलं आहे. याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
लक्ष द्या मुलांना, आज इथं जी मुलं उभी आहेत तर ही इतकी म्हणजे कठीण जो विषय आहे, आपण म्हणतो गणित हा विषय खूप कठीण असतो, पण त्या कठीण काठिण्यावर सुद्धा मात करून ही आपले आठ वीर इथं यशस्वी झालेले आहेत. आणि त्यातले तिघे, हा ही कोण, आलोक, उत्कर्ष आणि राध्या ही मुलं पुढच्या टप्प्यात गेलेले आहेत. ही खूप वर्षांनी आपल्या ह्या शाळेला हे गणितामध्ये यश मिळवून दिलेलं आहे ह्या मुलांनी आणि आपल्या अस्मिता टीचर या मॅडमनी खूपच त्यांच्यासाठी कष्ट केलेलं आहे. आणि आणि या सर्वांना आम्हाला खास पाठिंबा आहे तो म्हणजे आपल्या शाळेचे संस्थाचालक बापू महाराज आणि पंडित मॅडम यांच्या सुद्धासाठी जोरदार टाळ्या आपल्या व्हायला पाहिजेत.